Hey, good morning, good morning, my dear friends and students. I'm Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. Work and Energy हा लेसन आपला संपलेला आहे आणि आज आपण स्टार्ट करणार आहोत तुमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर. So student, this is your exercise. हा आहे तुमचा exercise and this is your question number 1. So question number काय आहे, चला समजून घेऊया. Write detail answer. डिटेलमध्ये आपल्याला पहिल्या प्रश्नामध्ये आन्सर लिहायचे आहे. 3 3 मार्क्सला एक एक क्वेश्चन इथे विचारलं गेलं आहे. So our first question is explain the difference between potential energy and kinetic energy. आपण पोटॅन्शियल एनर्जी आणि कायनॅटिक एनर्जी विषयी डिटेलमध्ये समजून घेतलेला आहे. आता याच्यामधला जो डिफरन्स आहे, चला तो डिफरन्स फटाफट समजून घेऊया. तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये हा डिफरन्स नोट डाऊन करा. एक्झाममध्ये 101% हा डिफरन्स हा नेहमी विचारला जात असतो. So it is very important for your exams. So student, here is difference between potential energy आणि कायनॅटिक एनर्जी. कायनॅटिक एनर्जी आणि पोटॅन्शियल एनर्जी मधला जर डिफरन्स तुम्हाला विचारला तर तुम्ही अशा पद्धतीने लिहा. खूप सिम्पल आहे. तुम्हाला 3 आउट ऑफ 3 मार्क्स मिळवून देणारा हा क्वेश्चन आहे. बघा, 2 पॉईंट्स लिहिले तर तुम्हाला 2 मार्क्स मिळतील, 3 पॉईंट्स लिहिले तर 3 मार्क्स मिळतील. ठीक आहे. सो आता कायनेटिक एनर्जी आणि पोटॅन्शियल एनर्जीची डेफिनेशन तर खूपच सिम्पल आहे. The energy of an object due to its motion. त्याच्या मोशनमुळे जी आपल्याला एनर्जी प्राप्त होते त्या एनर्जीला आपण काय म्हणत असतो? Kinetic energy. कुठल्याही ऑब्जेक्टच्या मोशन म्हणजे कायनॅटिक एनर्जी आली की मोशन लक्षात ठेवायचं आहे. आणि पोटॅन्शियल एनर्जीमध्ये the energy of an object due to its position, P for position, P for potential energy लक्षात ठेवायची. ही ट्रिक लक्षात ठेवा. ठीक आहे. P for position, P for potential energy. दोघांच्या डेफिनेशन सेम आहे, फक्त इथं मोशन शब्द लिहायचा आणि इथे पोझिशन शब्द लिहायचा आहे. इथे स्पेलिंग पण सेम आहे, फक्त इथे एम लिहायचं आणि इथे पी लिहायचं आहे. बघा किती सिम्पल आहे. The motion of object due to its motion is called as kinetic energy. The motion of an object due to its position is called as a potential energy. Formula सगळ्यांना माहिती आहे. सेकंड पॉईंटमध्ये की potential energy is equal to 1/2 mv square हा फॉर्म्युला लिहा. सेकंड पॉईंटमध्ये potential energy is equal to mgh हा फॉर्म्युला लिहा. दोन पॉईंट तर क्लिअर झाले, 2 मार्क्स तर इथे मिळून गेले तुम्हाला. थर्ड पॉईंटमध्ये तुम्हाला लिहिणार आहात kinetic, it is relative form of energy, kinetic energy, आणि it is non relative form of energy. आता तुम्हाला रिलेटिव्ह फॉर्म ऑफ एनर्जीचं मी एक्झाम्पल पण सांगितलं होतं की आपण जो एक चॉक आहे तो 5 मीटरवरून खाली सोडायचा आणि तोच आपण उभं राहून तो चॉक सोडणार, तर 5 मीटरवरून जो आपण चॉक सोडणार आहे त्याची कायनॅटिक एनर्जी कमी असणार आहे. तेच तुम्ही उभं राहून चॉक सोडला तर त्याची कायनॅटिक एनर्जी काय असणार आहे? जास्त असणार आहे. किंवा एक बॉल आहे, तो बॉल तुम्ही 10 सेंटीमीटरच्या अंतरावरून खाली फेका आणि 50 सेंटीमीटरच्या अंतरावरून खाली फेका तर त्याच्या कायनॅटिक एनर्जीमध्ये डिफरन्स असणार आहे. म्हणजे ह्या व्हेलॉसिटीवरती पण डिपेंड आहे. It is relative form of energy, म्हणून कायनॅटिक एनर्जीला आपण म्हणू शकतो की ती चेंज होऊ शकते हाईटनुसार वगैरे. So it is relative form of energy and it is non relative form of energy. हे सेकंड थर्ड पॉईंटमध्ये तुम्ही लिहा. त्यानंतर फोर्थ पॉईंटमध्ये the kinetic energy is affected by, kinetic energy कधी चेंज होईल? बाय व्हेलॉसिटी अँड मास. त्या पदार्थाचं व्हेलॉसिटी चेंज झाली, मास झालं की कायनॅटिक एनर्जी चेंज होणार आहे. मग कशामुळे अफेक्ट होती? व्हेलॉसिटी आणि मास. तसं potential energy is affected by height. Height जर कमी जास्त झाली तर पोटॅन्शियल एनर्जी काय होणार आहे? अफेक्ट होणार आहे. आपण ऑलरेडी डिटेलमध्ये आपल्या ह्या लेसनमध्ये शिकून घेतलं आहे. ते तीन ऑब्जेक्ट ए, बी, सी पॉईंटला होते. पोटॅन्शियल एनर्जी, कायनॅटिक एनर्जी कशी चेंज होती आणि टोटल एनर्जी कशी कॉन्स्टंट राहते, आपण मी डिटेलमध्ये समजावून सांगितलेलं आहे फ्री फॉलमध्ये. Okay, so potential energy is affected by height, distance आणि मास. पोटॅन्शियल एनर्जीवरती कोणाचा परिणाम होईल? जर हाईट चेंज झाली, डिस्टन्स चेंज झाला आणि मास चेंज झाला तर ती पण चेंज होणार. इथे वेलॉसिटी आणि मास चेंज झाल्यानंतर तुमचं कायनॅटिक एनर्जी चेंज होणार आहे. शेवटच्या पॉईंटमध्ये एक्झाम्पल लिहा, फ्लोईंग वॉटर, जे काय म्हणतात आपण, खळखळून वाहणारं जे पाणी आहे, flowing water, it is an example of, it is in the motion ना, ते पाणी काय आहे? मोशनमध्ये आहे, म्हणून ते कायनॅटिक एनर्जी आहे. आणि वॉटर स्टोअर इन टँक, तेच पाणी तुम्ही टँकमध्ये स्टोअर केलं, ते पोटॅन्शियल एनर्जी आहे. स्टोअर फॉर्ममध्ये जी एनर्जी असते त्याला पोटॅन्शियल एनर्जी म्हणत असतो. For example, different toys which is use by small childrens, तुम्ही ती गाडी बघितली आहे, तो वाजवणारा मुलगा असेल, त्याला चावी दिल्यानंतर पोटॅन्शियल एनर्जी स्टोअर होत असते, नंतर कायनॅटिक एनर्जीमध्ये कन्व्हर्जन होत असतो. सो अशा पद्धतीने पहिल्या याच्यामध्ये डेफिनेशन, दुसऱ्या याच्यामध्ये फॉर्म्युला, थर्ड याच्यामध्ये it is relative form of energy, it is non relative form of energy, fourth याच्यामध्ये कायनॅटिक एनर्जी कशामुळे अफेक्ट होते, वेलॉसिटी आणि मास, इकडे वेलॉसिटी नाही, हाईट, डिस्टन्स आणि मासने अफेक्ट होते. इकडे एक्झाम्पल लिहा, इकडे एक्झाम्पल लिहा. सो अशा पद्धतीने तुम्हाला 3 आउट ऑफ 3 मार्क्स मिळतील या डिफरन्स. Let's see the next example. So student, next question आहे, derive the formula for the kinetic energy of an object of mass m moving with velocity v. Already खूप डिटेलमध्ये कायनॅटिक एनर्जीचा फॉर्म्युला 1/2 mv² कशा पद्धतीने आलेला आहे मी तुम्हाला समजावून सांगितलेला आहे व्हिडिओमध्ये, तुम्ही जाऊन तो व्हिडिओ बघा. आणि तुमच्या पुस्तकात पेज नंबर 23 वरती हा तुम्हाला कायनॅटिक इक्वेशन कसं तयार झालंय 1/2 mv² हे इथे ऑलरेडी दिलेलं आहे. तर याच्यावरून तुम्ही ते तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा. 3 मार्क्ससाठी हे 101% मी तेव्हाही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की विचारलं जाणार आहे आणि बघा इथे प्रश्न पण आलेला आहे. सो सगळ्यांनी हे लिहून घ्या आणि प्रॅक्टिस करा. So student, let's see the third question. Third question C मध्ये काय विचारलं आहे? Prove that the kinetic energy of free falling object on reaching the ground is nothing but the transformation of its initial potential energy. Free falling शब्दावरूनच लक्षात येईल की इथे आपल्याला काय करायचं आहे, कायनॅटिक एनर्जीचं जे फ्री फॉलचं जे इक्वेशन आहे आपण बघितलं, एक ऑब्जेक्ट जो आहे तो ए, बी आणि सी पोझिशनवरती ज्यावेळेस आपण वरतून सोडतो तो ए पोझिशनवरती येतो, बी पोझिशन, सी पोझिशनवरती येत असतो. मग त्याच्या पोटॅन्शियल एनर्जीमध्ये, कायनॅटिक एनर्जीमध्ये, टोटल एनर्जीमध्ये कशा पद्धतीने फरक होत जातो आहे आणि ॲट लास्ट तिघांचीही टोटल एनर्जी mgh, mgh, mgh येते. हे अगदी डिटेलमध्ये फ्री फॉल माझा जो व्हिडिओ आहे त्या फ्री फॉल व्हिडिओमध्ये जाऊन बघा, डिटेलमध्ये समजावलं आहे. आणि हे आहे तुमचं आन्सर फ्री फॉलचं. तुमच्या पुस्तकामध्ये पेज नंबर 26 वरती हे फ्री फॉलचं इक्वेशन आहे. हे इक्वेशन सगळ्यांनी व्यवस्थित लिहून काढा, ती डायग्राम काढा, ए, बी, सी पॉईंट, त्याच्यामधलं जे अंतर आहे एक्स, इकडे एच मायनस एक्स होणार आहे, ते पूर्ण अंतर एच आहे.
कशा पद्धतीने आले तिन्ही इक्वेशन, प्रत्येक वेळेस पोटेन्शियल एनर्जी, कायनेटिक एनर्जी कशी बदलत गेली, पण टोटल एनर्जी कशी कॉन्स्टंट राहिली, डिटेलमध्ये समजावून सांगितलं आहे. त्याच्यासाठी आपले व्हिडिओ व्यवस्थित बघा. ठीक आहे, let see the next question. So student, third question तुमच्या डी क्वेश्चन तुमच्यासमोर आहे. Determine the amount of work done when an object is displaced at an angle 30 degree with respect to direction of applied force. Already आपल्याला हे एक्झाम्पल दिलेले आहे. मग आता तुम्हाला काय दिलेलं आहे, एक ऑब्जेक्ट जो आहे तो 30 डिग्रीमधून डिस्प्लेस झालेला आहे, तर amount of work done कसं काढणार आहोत याचं दिलेलं आहे. मग आता आपण पहिले काय करूया, थीटा अँगल तुम्हाला दिलेला आहे किती, 30 डिग्री दिलेला आहे, फक्त थीटा दिलेला आहे. मग आता वर्क डन काढायला लावलं, वर्क डन लगेच तुमच्यासमोर फॉर्म्युला आला पाहिजे, work done is equal to FS, force into displacement, हा फॉर्म्युला तुमच्यासमोर आला पाहिजे. पण मी तुम्हाला काय सांगितलं होतं, तुम्हाला आठवत आहे की ज्यावेळेस फक्त फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट आहे, पण ज्यावेळेस तुम्हाला इथे अँगल दिलेला असणार आहे, मग आपण आपला फॉर्म्युला चेंज करणार आहोत. चेंज काय होणार आहे, हा FS असाच्या असा राहणार आहे, इंटू काय करणार, cos theta, into cos theta. Cos थिटाची value काय दिलेली आहे, √30 दिलेली आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, therefore W is equal to FS cos 30, cos 30. आणि तुम्ही जर ट्रिग्नॉमेट्री शिकणार असाल तो टेबल जर तुमच्या माहिती असेल तर कॉस 30ची जी व्हॅल्यू आहे ती कॉस 30ची व्हॅल्यू काय आहे तुमची, √3/2. ही व्हॅल्यू लक्षात ठेवायची, कॉस 30ची व्हॅल्यू काय आहे, √3/2. मग आता ही व्हॅल्यू काय करणार आहे आपण, फक्त इक्वेशन मध्ये टाकणार. किती सोपं एक्झाम्पल आहे, गिवन तुम्हाला दिलेलं आहे थिटा, मग आपण याला वर्क डन सांगितलं म्हणून आपण फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट फॉर्म्युला लिहिला, परंतु इथे कॉस थिटा दिलेला आहे, थिटा म्हणून त्या फॉर्म्युलामध्ये चेंज केला, कॉस थिटा लिहिला. कॉस 30ची व्हॅल्यू √3/2 आहे, मग आपण ती व्हॅल्यू टाकूया, डब्ल्यू is equal to इथे काय करूया, √3/2 ही व्हॅल्यू टाकूया. आलं आपलं वर्क डन किती आलं, work done is equal to √3/2. पण वर्क डन कशाने दाखवतो आपण, जूलने दाखवत असतो. सो इथे तुम्ही आन्सर लिहू शकता, therefore work done is equal to √3/2 FS joule. Joule हे लिहायचं आहे किंवा पूर्ण वाक्यात जर लिहायचं ठरलं, the amount of work done when an object is displaced at the 30 degree with respect to direction of applied force is √3/2 FS. हे आपल्याला आन्सर मिळालेलं आहे. किती सिम्पल एक्झाम्पल होतं, फक्त थिटाची व्हॅल्यू टाकायची होती फॉर्म्युलामध्ये आणि आपल्याला वर्क डन इथे मिळालेलं आहे. Okay, let see the next question. So student, next question आहे, if an object has zero momentum, does it have kinetic energy? Explain your answer. सगळ्यांना मोमेंटम ही कन्सेप्ट मी अगदी छानपैकी समजावून सांगितले. Newton second law of motion मोमेंटमचाच आहे. लॉज ऑफ मोशन हा लेसन व्यवस्थित बघा. आता सगळ्यात महत्वाचं, momentum is equal to the momentum of object काय असतं लिहून टाकूया. The momentum of an object Is product of काय आहे? सगळ्यांना फॉर्म्युला माहिती आहे. That is momentum. P ने दाखवत असतो आपल्याला, मास इंटू वेलॉसिटी. मग काय लिहिणार? The momentum of object is a product of mass and velocity. Mass आणि वेलॉसिटीचं काय आहे? प्रोडक्ट आहे. मग नंतर सेकंड पॉइंटमध्ये त्याचा फॉर्म्युला लिहा. हा, मास अँड वेलॉसिटी, हा त्याचा फॉर्म्युला लिहा तुम्ही सेकंड पॉइंटमध्ये. ठीक आहे. फर्स्ट पॉइंटमध्ये काय लिहिलं तुम्ही? The momentum of object is a product of mass and velocity. If, आता काय दिलेलं आहे? झिरो मोमेंटम. हा, if an object having zero momentum, zero momentum असेल तर त्याची वेलॉसिटी काय असणार आहे? त्याची ऑब्विसली झिरो असणार आहे. मग आता त्यांनी आपल्याला क्वेश्चन मध्ये लिहिलेलं आहे, if an object have zero momentum, zero momentum, मोमेंटमच जर झिरो असेल then its velocity is zero. Velocity काय येणार आहे त्याची? Is zero. Okay, V is equal to zero in this case. मग सगळ्यांना माहिती आहे आपल्याला कायनॅटिक एनर्जीचा फॉर्म्युला काय आहे? Kinetic energy is equal to 1/2 mv square. याच्यामध्ये आपण काय करूया? व्हॅल्यू फाइंड टाकूया. 1/2 mv, V square किती आहे? व्हीचं व्हॅल्यू काय आहे? झिरो. म्हणजे इथे आपण झिरोचा स्क्वेअर टाकला. मग झिरोचा स्क्वेअर, झिरोने कशालाही मल्टिप्लाय केलं, टोटल आन्सर काय येणार तुमचं? झिरो. देअरफॉर कायनॅटिक एनर्जी काय आली तुमची? झिरो आली आहे. म्हणजे तुम्ही फोर्थ पॉईंटमध्ये लिहिणार आहात, if any object having zero momentum then it having zero kinetic energy. Momentum जर झिरो असेल तर कायनॅटिक एनर्जी पण काय असणार आहे तुमची? झिरो. पहिल्या पॉईंटमध्ये मोमेंटमचा फॉर्म्युला लिहा, त्याची व्याख्या लिहा. The momentum of object is equal to product of mass into velocity. If an object have zero momentum, its velocity is zero. Second पॉईंटमध्ये त्याची मोमेंटम झिरो म्हणजे त्याची वेलॉसिटी पण झिरो आहे. थर्ड पॉईंटमध्ये कायनॅटिक एनर्जीचा फॉर्म्युला लिहा, त्याच्यामध्ये झिरोची व्हॅल्यू टाका, कायनॅटिक एनर्जी झिरो येते. आणि लास्ट पॉईंटमध्ये लिहा तुम्ही, if an object having zero momentum then its kinetic energy is zero. Its kinetic energy is equal to zero. झाले 2 आउट ऑफ 2 मार्क्स किंवा 3 आउट ऑफ 3 मार्क्स तुम्हाला या क्वेश्चनचे मिळाले. Let's see the last question in question number 1. Question number 1 मध्ये एकूण एवढे प्रश्न होते, त्याच्यातला शेवटचा राहिलेला आहे, तो बघूया आणि मग क्वेश्चन नंबर 1 इथे आपला कंप्लीट होईल. सो स्टुडंट, लास्ट क्वेश्चन आहे, why is work done an object moving with uniform circular motion is zero? तुम्हाला सांगितलं आहे, युनिफॉर्म सर्क्युलर मोशनचं हे आन्सर पण दिलेलं आहे की जर ए पोझिशनवरून त्या मुलीने सुरुवात केली फिरायला, परत त्याच पोझिशन आली, तर वर्क डन काय असणार आहे तुमचं? झिरो असणार आहे. का? तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, because when the direction of force and displacement is equal to, they are perpendicular to each other, then work done is zero. हे आपण रूल शिकलो आहे की वर्क फोर्स आणि डिस्प्लेसमेंटची डायरेक्शन जर एकमेकांना परपॅन्डिक्युलर असेल तर ते वर्क डन काय असतं? झिरो असेल.
फोर्स आणि डिस्प्लेसमेंटची डायरेक्शन एकमेकांना काय असते? सोबत असेल. ह्या फोर्स आणि हा डिस्प्लेसमेंट असेल तर तो काय असतो? पॉझिटिव्ह वर्क असतो. त्यानंतर फोर्स इकडच्या साईडला फोर्स आहे, डिस्प्लेसमेंट इकडच्या साईडला आहे, हे अपोजिट आहे, हे निगेटिव्ह वर्क असतं, हे समजावून सांगितलं. आणि फोर्स आणि डिस्प्लेसमेंटची डायरेक्शन एकमेकांना परपॅन्डिक्युलर आहे त्यावेळेस काय असतं तुमचं? झिरो वर्क हे असतं. हे मी ऑलरेडी तुम्हाला समजावून सांगितलंय. मग आपल्याला लिहायचं आहे, when the direction of force and displacement are perpendicular to each other, in this case the angle theta is equal to 0. Angle theta काय असतो तुमचा? 0 असतो. इथे अँगल किती असतो? 180 डिग्रीचा असतो. हा, इथे 180 डिग्रीचा अँगल असतो. ठीक आहे. इथे काय असतो तुमचा थिटा 90 डिग्रीचा असतो आणि इथे अँगल काय असतो तुमचा? 0 डिग्रीचा. पॉझिटिव्ह वर्कमध्ये 0 डिग्रीचा असतो, निगेटिव्ह वर्कमध्ये 180 डिग्रीचा आणि तुमच्या झिरो वर्कमध्ये 90 डिग्रीचा अँगल असतो. म्हणून आपण म्हणू शकतो हे वर्क डन काय आहे? Uniform circle. कुठलाही ऑब्जेक्ट गोल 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 फिरत असेल तर वर्क डन काय असणार आहे? झिरो. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. मग आपण हे आन्सर लिहिणार आहात कशा पद्धतीने? सेम पॉईंट लिहिणार आणि आन्सर लिहिणार आहात. सो फर्स्ट पॉईंटमध्ये काय लिहिणार आहात? डायरेक्शन लिहा. When the direction of force and displacement are perpendicular to each other, then work done is zero. हे वाक्य लिहायचंय फक्त. फर्स्ट पॉईंट तर क्लिअर झाला. पहिल्या पॉईंटमध्ये तुम्ही रूल लिहून टाकायचा की फोर्स आणि डिस्प्लेसमेंटची डायरेक्शन एकमेकांना परपॅन्डिक्युलर असेल तर झिरो वर्क डन असतं. During uniform circular motion, during uniform circular motion, uniform circular मोशनमध्ये काय असतं? तेच असतं ना. याच्यामध्ये काय असतं? युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्ये तुमची डायरेक्शन ऑफ फोर्स आणि डिस्प्लेसमेंट काय असते? परपॅन्डिक्युलर असते. हां, मग परत तेच लिहून टाकणार तुम्ही, during uniform circular motion the direction of force and displacement is perpendicular to each other, then work done is zero. परत हेच वाक्य लिहायचंय. युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्ये पण काय असते? तीच कंडिशन. ही अशी लाईननी ड्रॉ करायची. हे वाक्य परत लिहायचंय. हां, हे वाक्य परत आपल्याला कॉपी करून लिहायचं आहे. During the uniform circular motion the direction of force and displacement is perpendicular to each other, then work done is zero. Therefore आणि प्रश्न लिहून काढायचा. देअरफोर क्वेश्चन काय दिलेलं आहे त्यांनी तो लिहून काढा. झाले उत्तर तुमचं 3 मार्काचे 3 points. Therefore work done in an object moving with uniform circular motion is zero. हा प्रश्न परत इथे काय करा तुम्ही लिहून टाका. झालं तुमचं आन्सर. किती सिम्पल आहे. फक्त हे लिहायचं, युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्ये तीच कंडिशन असते आणि देअरफोर क्वेश्चनचा आन्सर आपल्याला मिळालेला आहे. अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर 1 इथे क्लिअर केलेला आहे. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.